नमस्कार मंडळी, मी साहिल कर्ले आपल्या कोकणी माणूस या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करतो. तर आज हाय दहीहंडी, तर आता आम्ही जातो आहे देवळात. तर तुमका दाखवते, चला आमच्या देवळात दहीहंडी कशी असतात ती. पारंपरिक पद्धतीत आमच्याकडं दहीहंडी साजरी केली जाता. तर चला. अजून काय केला नाही आहे, हळूहळू सगळी मंडळी येतात.
जय बाबा. दिसताय?
तर आता इकडं सगळी तयारी चालू आहे. बघा, फुगं फुगवतात.
केवढे फुगवायचे ते बघ.
ती पाना दे संध्या. खायची पाना दे.
इकडं रश्शी टाकतात वरती, अशी रश्शी टाकणार इकडं आणि तिकडनं ह्या झाडाक बांधणार, समोरचं झाड एवढी वर येईल.
अरे का रे?
कसं कसं
झाडात आहे.
आणि फोडायचं ना?
गल्ली में
हा मास्टर आहे बघा, हा एकदम परफेक्ट एकदम बांधताय.
वाटर
ए, नाव काय रे तुझा?
त्याका प्रॅक्टिस आहे रे.
नाव सांग चल.
बाबू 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 आहे बाबू. इसका नाम है बाबू.
कोण बाबू? पाणी नाही हा.
तांब्यात तेवढ्याचा मोठा ते पाणी पंप चालू कर. याच्यात होतो मग गाडग्या.
मस्त.
हे काय कळशीच घ्या इकडं. येऊ काय कळशी? हे जरा घे जा तिकडं.
वरचाच काढा, खालचा नको काढू.
अरे बंद कर.
पडल बघा खाली.
नाही पडणार नाही.
पडणार नाही. हाय गाईज वाला इद्या.
आमका पण दाखवता राहा इकडं असं पुरं.
लव अजून कापऱ्यामध्ये.
आता तुका टाकून तर मिळेल.
हा, ते टाकू जाण्याच्या
त्याच्या जाड्या ह्याच्यात बाबू वरच्या जाड्या ह्याच्यात ना टाकशील ना?
आता इकडं टाकणार आहेत. ही ती रशी आहे ना, ती तिकडनं आलेली टाकतील.
ते चढले तर आता त्या जाड्या ह्याच्यात ना टाकू हवे ना.
वरती एकदम त्या एवढ्या ह्याच्यात एक रशी खाली नाही होती, लय वर जात.
हो. हं?
खायच्या झाडाच्या
तिकडनं थोडी दूर ठेवून दिला. हा, तिकडनं करतोय मी. तो आधी हे कर, हे बघ. काठी देते एका एका अशी अडकवते. बारक्या एका, बारक्या एका अडकव. प्रश्न देते इकडं मी.
मग प्रश्न ह्याच्यात अडको ह्याच्यात
बाबू इकडनंच घ्या.
हा
नाही ह्या टाळा गडबड कर, मग टाळा गडबड
ह्याच्या मोठ्या ह्याच्या
झाडा तिथं नाही ना, खाली गेलं, खाली चाललं.
तिकडं जाणार.
काय करता असं रे?
ही रस्सी आहे तिकडे टाकू दे रे.
काय वर सावकाश धरू काय?
नीरज, ए फुगायत ना देवळात नेऊन टाकते फुग.
फुटणार नाही.
फुटणार तरी नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
बघा दोन्ही याच्यात आला. काय मग?
बस बस, आता असं सोड, काय वर अडकला बस.
हे काय म्हणता?
सोड.
आ
दोन पाहिजे.
ह्याच्यावरून लटकणार आहे आता ह्याच्यावर. अरे ह्याच्यावर असं लटकणार.
वर पाय, वर पाय, वर पाय.
आणि बाकीची पानं लाव.
मंडळी अजून आलेली नाही आहे. हळूहळू एक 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 येत आहे आता. शी वाडीत आता माणसं राहिलेली नाही, त्याच्यामुळे आता कोण तेवढी मोठी दहीहंडी बांधत नाही.
तिकडे जाऊ.
काय म्हणणं काय तुमचा? काय म्हणणं काय?
काय म्हणणं
आपल्याकडे जास्त मेंबर नसतात, त्याच्यामुळे आपण किती जास्तीत जास्त 3 थराची बांधूया.
इकडेच बांधूया, मग तिकडे जायचं. इकडे अशी क्रॉस बांधली.
3 थराचे जास्तीत जास्त ना?
एक बाबा
खाली मंडळी नसते ना ती.
हां, ते फुगं फोडून टाकतायत.
आता खाली काय बघ, खाली इकडं बघ, खाली बघ, आपल्या इथं कसं आहे त्याच्यामुळं वाकला ना.
ब्लॉक आहेत ना, त्याच्यामुळं माणसं पडली मेल्या तर लागल मेल्या.
आता एक तर पाऊस पण एक तर पडताय. असं बांधताना दाखवतो.
पावसान मेहरबानी.
फोडतीला
सगळा बांधा रे.
कोणी बांधला की काय केलं?
बांधलंच नाही ना.
अरे त्यानं गुंडाळून टाकला.
मग काय केलं नाही? कोणी काय केलं त्या?
हे काय टाकू?
बरोबर.
खिशात टाकू नका ना काय सफरचंदा दिसतायत ती.
शेवटला बघ माझ्या येईल काय की
शेवटला टोपीवाल्याला कसा रापल ना बघ.
एक काम.
काय बाई, गेल्या गेल्या वर्षीची व्हिडिओ राबताना ते पैसे पडतात ना असा.
अरे त्यावर दे वरती चढलेला असताना मरता असताना.
अरे असं पडताना झोमता त्या चिल्लर अंका. काय म्हणतं काय मग याच्यावर? हा, चिल्लर अंका झोमतं कशा तू? हा, काय असतं त्याच्यात?
ना.
जरा काहीतरी महत्व सांग त्याचा.
काय नाही,
हा,
महत्व सांगितलं असतं तुम्ही.
कॅमेरा चालू आहे.
तिकडे कोणतं ठेवतो?
हा.
नाही बघ, अजून थोडं होतं.
हे दे, हे धर. हे दे मग. अरे माझ्याकडे खोल.
काय रे साहिल, काय करतं? हे बांधला आणि फुगं बाकीच, आणि तू काय करतायस?
काय नाही रे, घरात नेऊक बांधतोय.
घराक नाही हो?
मग
घराक काय लहान पोरगा आहेस काय रे?
मग काय आला, मग काय आला.
हा, डबल्या बघ.
पहिली जी मजा होती ना, काय सांगू आता,
आत्ता नाही रे ती मजा.
बरा होती रे तेव्हा.
प्रसन्न मामाच्या खय लागतो.
काय रे,
हा, आम्ही बघा, आम्ही
आमचे सगळे मेंबर आता कामात गेले. हा
बांधता आम्ही.
बांध बांध घट बांध.
प्रश्न कुठं खय खय आहेत ते सांग रे जरा.
हे बघा, आम्ही बांधला. ह्या बघा, आता ह्या बघा, ह्या बांध झाला, बांधलो आमचा झाला.
इकडे तशी तू मेंबर दाखव एक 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 मेंबर
काय हो एवढा लेट?
बांधून ठेवूया आता. दिसत नाही पण आलेला खाली गेलो म्हणजे अजून कोणी आलंच नाही.
हा म्हणूनच
आता बांधून अजून
हा.
किती जण येतात?
लक्ष्मण बबल्याक दाखव ना.
तर आता सगळी तयारी झालेली आहे, फक्त मंडळी कधी येत आहे त्याची वाट बघतात सगळी.
हा सर, हा सर, हा सर. अबले सोड, अबले सोड, सोडू नको. अबले सोड, सोड, अबले सोड. झोलं देऊ नको. एकदा.
असं तिकडे गेला त्यांचा हात
हा बोलून टाक, बोलून टाक, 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 बोलून टाक. ए दांडका दे. उठवर, उठवर, वर वर पुरा. माझा हात सोड. ए बाबल्या उठ, तू बाबल्या उठ.
कापरे भाऊ.
बाबल्या तू कशा?
आपली एवढी मंडळी सगळी आलेली आहे. हे बघा. तर मंडळी, आता सगळा झालेला आहे. हे बघा, या काय केला ते बघा, ह्याच्यापेक्षा माझ्या तोंडावर होता.
वाट लावून टाकलं नाही वाट.
मी सगळा पुसलंय. हे बघा, टी शर्टला सगळा पुसलेला आता. आणि सगळी मंडळी तयार आहे जाऊ तिकडं. हे बघा.
आपल्या इथे किती वर्षापासून दहीहंडी आहे?
हा हा,
किमान 50 वर्षाच्या वरती होत आली असेल या दहीहंडी.
50 वर्षाच्या वर.
पारंपरिक पद्धतीने दहीहंडी उत्सव साजरा होतो हल्ली आणि
कोणतीही हानी न होता, म्हणजे दुखापत न होता साजरे होतो.
हा उत्सव खूप सुंदर आहे आणि मला या.
तर आपल्याकडं जास्त मंडळी नसल्या कारणानं आता एवढीच मंडळी आहे.
तर आता नाचून वगैरे सगळा झालेला आहे. हे बघा सगळी मंडळी आता त्या हंडीजवळ येईल. हे बघा वरती डोक्याच्या वरती हंडी आहे. शेती सगळी वयस्करच मंडळी आहे.
ए दादा, तू बोलतोस कधी रे?
मग काय बोलतोय दादा, काय म्हणतो मग आता बऱ्याच वर्षांनी तू आपल्या गावात आलास, तर कसा वाटतं आता दहीहंडी?
मजा घेतो दहीहंडीची. खूप वर्षांनी पहिल्यांदाच दहीहंडीला येतोय. काल अष्टमीचा मान झाला, भजन झालं, आज दहीहंडी फोडायची मजा घेतो.
हा मजा येते ना दरवर्षी?
मजा येते, मजा येते, दरवर्षी मजा येते.
धन्यवाद. चला तर आता सगळा झालेला आहे. हे बघा इकडे आता थर लावत आहे. हे बघा,
खाली कुणी जाऊ नका, धावत खाली पैसे बिसे जमा करू आधीच सांगते नाही.
हे बघा. तर आता झालेला सगळा. आता थर लावतात. जास्त थर नसतात, तीन थराचे जास्तीत जास्त असतात. भेटाय काय काय जय हे बघ पैसे कुठं आहे? हे बघा पैसे भेटलेले आहेत आता. किती रुपये? 1 रुपये आहे. अरे बघा आता, बघा आता वरती सगळ्याचे फळं लावलेली आहेत ना, ते काढतील. बघा आलं आहे. बघा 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 किती मजा करतात. हा, थोडीशीच माणसं असतात पण मजा करतात. बाबल्या बाबल्या ताम. अरे काय काय भेटला?
या भेटला
काय भेटला? एका केळ भेटली
माका बघ.
नाही.
सगळा झालेला आहे. हे बघा काय काय किती किती भेटलाय त्या बघताय सगळंजण. नीरज एका घेऊन जाऊन काय करणार तू?
मी जाऊन आता ही घरी देणार, देवाच्या पुढ्यात ठेवणार.
ए मोसंबी भेटली. रशी हलवत होतो तर आपलं नशीब चांगलं भेटली मोसंबी.
आता हे रशी सोडतात. तर संदीप काका तुम्हाला कसं वाटतं म्हणजे आता जर तुम्ही इथे नसता, बाहेरच्या गावी असतात, तर तुम्ही मला इथे इथली, तर तुम्हाला कसं वाटलं म्हणजे काय
हम्म, हम्म. माझी पहिली दहीहंडी आहे इथली. हां, गावची. छान एकत्र आलात तुम्ही सगळे, चांगली मजा केलात, ढोल ताशा वाजले, केलात, आनंद आहे, आनंद आहे.
वेगळा अनुभव जरा? हां,
ओके, अशीच करत राहा एकत्र येऊन, न ॲक्सिडेंट करता. ओके.
तर आता सांगितलं नाही हाय मोबाईल. तर आता संदीप काकांनी पण सांगितलं नाही, ते इथं नसतात, बाहेरगावी असतात ते. आल्यावर जरा मजा आली. तर आता आम्ही जातो आहे. अरे बाबा पडले असते आता, आता झालं असता बाबा आईला.
अरे त्याला काय केलं माहिती आहे, सगळं दोन्ही पाहिलं तुझ्या अंगावर टाकला.
तर नीरज काय वाटलं तुका? वरती चढलं होतंस तू, तू माका सांगत होतस ये म्हणून वर, पण काय करणार हाताक दहीहंडी लागत होती.
जाऊ दे, नेक्स्ट टाइम आपण बघू.
काय आता नेक्स्ट टाइमला आपण फोडू. काय बोलतो प्रश्न? फोडू ना पाठी बघ, इकडे बघ वरती, फोडू ना. दरवर्षीपेक्षा मजा आला काय? अरे मजा आली काय?
वाणी मारताय
आली की नाही ते सांग आधी. अरे थांब, काय मोबाईलवर मोबाईलवर मी नाही, थांब थांब
आपण नको, मजा येईल, मजा दाखव.
थांबा. आता हे बघा इकडे पाणी पाणी वाजता बघा, एका एका आलो. हे बघा पाठी वगैरे पण मंडळी येतात. थांब रे, मोबाईलवर पाणी उडल. हे बघा.
अरे मोबाईलवर पाणी जात.
तर चला आता इकडं मजा करून झालेली आहे. हे आता घेऊन काय जातो? चला आले, चला. महेश काय म्हणतात मग?
हा काय मग बरोबर ना, दरवर्षीपेक्षा मजा खूप आली.
दरवर्षीपेक्षा मजा आली ना? आपली भाषा बोला हो, मला तुला नका.
दोघं जण एक मागा आहे.
मागे एकान अरे ते थांब बबल्या बबल्या
पुढं जायचं रे कॅमेरा घेऊन.
तू बाटना टाका, उडी मारते ती.
सावकाश चल. मी असंच जातो.
आता बाबल्या बाबल्या आता उडी मारणार आहे बावडीत. नीरज जाशील ना पाटणं?
हा
जाते मी.
खाली उतरणार कोणते बघा. आता उतरणार कोण?
ए शिजत ये. हटे हटे.
हे बघा बावडीत आला, बावडी जवळ आला बाय.
उतरणार मी आणि भाऊ आता उडी टाकणार.
आता उतरणार कोण आहे रे?
अशा रीतीने आता श्रीकृष्ण
ए साहिल साहिल तू इथं हा, इथून उडी मार इथे.
आंघोळ करणार. उडी टाक.
मी गोल फिरून आले एकदम पूर्ण.
हा धरून
ए सिद्धू, आता इथून उडी मार म्हणजे आता दिसशील इथे आहे तर.
ठीक आहे चालेल.
मी उडी टाकणार आहोत.
हे दोघांनी अशा प्रकारे उडी टाकला आणि हाय वरती काय आलं नाही ते.
हे दोघं जण मारणार.
एक दोन आले दोघ जण वरती. बाबल्या उडी मार.
बाबल्या उडी मार.
एवढ्यात नको म्हणताय जा. थांबा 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 थांबा. बघा हा उडी मारता. ये लवकर ये लवकर ये. सोड वाका बोल, सोड वाका.
पाणी मार आणि फुलारे काढून ठेव. मूर्ती काढ.
मूर्ती काढला नाही.
फुलारे सगळा काढ, पाठ फक्त भिजवा.
मी येऊ का खाली?
हे खाली ये. पण काढून ठेव. पैसे ठेव ते.
मी एकदा उडी टाकली होती.
अरे या
नाही तुम्ही का आता जात नाही खाली पाण्यात?
दम कोण आणि तोंडावर पाठ बसला ना रे. शिंद्यांचा गणपती घेऊन गेला. त्या पाठवायला जा. असू दे ना, हे दे.
एक रुपया.
तिकडनं तिकडनं इकडे वाट.
चला तर आता सगळा झालेला आहे.
एक मार एक मार एक मार शॉट घे. एक अशी अशी टाक, अशी टाक.
नको नको तशी लागणार वेल्या खाली. हाय तसा उभा टाक, हाय तसा उभा टाक.
साहिल साहिल फोन खाली धरता होतो. फोन आहे ना इथे धर.
दादा गेलाय खाली, आला वरती लगेच. चला
थांब सुनील भाई, सुनील भाई टाक. थांब थांब
खाली गेला.
आबा आलं.
अरे
गेला गेला.
थांब सुनील भाई.
दादा गेला म्हणता.
गेलं.
चालू आहे चालू आहे. येईल तर काय झाला.
चला आता आतमध्ये गेलेला आहे.
चला, आता सगळा झालेला आहे. तर आता सगळेजण घरी जात आहेत. काय म्हणते नीरज, मजा आली ना?
अरे, लय मजा आली.
तर चला मंडळी, आता झालेला आहे सगळा. देवळातनं जाऊन वगैरे आम्ही आलाव. आता आम्ही ते विसर्जन केला गोकळा, आता घराक जाता. तर तुमका व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला, बाय.